मलाबाद तालुका अथणी येथे मावशीला माहेरच्या यात्रेस नेण्यासाठी आलेल्या भाच्याचा सासरच्या नातेवाईकांनी केलेल्या मारहाणीत मृत्यू झाला. गौंडेश अर्जुन बालगाव व 21 राहणार संख, तालुका जत असे मृताचे नाव आहे. यावेळी झालेल्या हाणामारीत दोन्ही कुटुंबातील चौघे जखमी झाले आहेत. मंगळवारी ही घटना घडली. या प्रकरणी अथणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. संख येथील काशीनाथ रामगोंडा हगलंबी यांच्या बहिणीचा विवाह मलाबाद तालुका अथणी येथील प्रकाश जडप्पा चौगुले यांच्याशी झाला आहे. संख येथे श्रीशैल मल्लिकार्जुन देवाची यात्रा आहे. यात्रेनिमित्त त्यांचा चुलत भाऊ दयानंद बसगोंडा हगलंबी आणि मोठ्या बहिणीचा मुलगा गौंडेश बालगाव हे दोघे मलाबाद येथे श्रीशैल मल्लिकार्जुन देवाचे सूप देण्यासाठी गेले होते. सूप दिल्यानंतर गावच्या मायदेशी यात्रेला बहिणीने येण्याचा रिवाज आहे. यात्रेत बहिणीने भावाला अहेर करण्याची प्रथा आहे. यात्रा असल्याने मुलीला माहेरी पाठवा अशी विनंती दयानंद हगलंबी आणि गौंडेश बालगाव यांनी सासरच्या नातेवाईकांना केली. परंतु अगोदरच दोन्ही कुटुंबात भांडण असल्याने त्यांच्यामध्ये वादावादी झाली. अशोक जडप्पा चौगुले आणि प्रकाश जडप्पा चौगुले यांच्यासह कुटुंबियांनी त्यांना बेदम मारहाण केली. हा प्रकार दयानंद हगलंबी यांनी संख येथील नातेवाईकांना फोनवरून कळवला. यानंतर संख येथून त्यांचे अन्य काही नातेवाईक दुचाकीवरून मारहाणीचा जाब विचारण्यासाठी मलाबादला पोहोचले. रात्री उशिरा त्यांच्यामध्ये पुन्हा वादावादी झाली. वादावादीचे पर्यवसान हाणामारीत झाले. अंधारात कोण कुणाला मारतोय हेही समजत नव्हते. यावेळी चौगुले कुटुंबियांनी धारदार हत्याराने गौंडेश बालगाव, काशीनाथ हगलंबी यांच्यावर हल्ला केला. यामध्ये दोघेही गंभीर जखमी झाले. दोघांनाही उपचारासाठी जतला नेत असताना वाटेतच गौंडेशचा मृत्यू झाला. भूताळसिद्ध रामगोंडा हगलंबी वय 31, काशीनाथ रामगोंडा हगलंबी वय 40, राहणार दोघे संख हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर मिरज येथे उपचार सुरू आहेत. काशीनाथ हगलंबी यांची प्रकृती चिंताजनक आहे. मारहाणीत मलाबाद येथील अशोक जडप्पा चौगुले आणि प्रकाश जडप्पा चौगुले हे जखमी झाले आहेत. त्यांच्यावर मिरज येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. याबाबत अथणी पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस निरीक्षक रवींद्र नायकवडी, उपनिरीक्षक शिवानंद कारजोल तपास करीत आहेत.